तेली सेनेच्या वर्धा जिल्हा कार्याध्यक्षपदी सुरेश कोसुरकर यांची नियुक्ती. सामाजिक कार्यातील विधायक नेतृत्व आजनसरा, जिल्हा वर्धा येथील समाजप्रेमी श्री सुरेश कृष्णाजी कोसुरकर यांनी यांची तेली सेनेचे प्रदेश नियुक्ती केली आहे. दिलेल्या पत्रात म्हणाला आहे की आपण समाजातील सामाजिक भान जोपासणारे व्यक्तिमत्व असून समाजाच्या विविध सामाजिक कार्यामध्ये आपला सक्रिय सहभाग असतो. आपण आपले संघटन कौशल्य वापरून भंडारा जिल्ह्यातील तेली समाजाला संघटित करून समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावा व महाराष्ट्र तेली समाजाचे नेते व तेली सेनेचे मुख्य मार्गदर्शक आणि आधारस्तंभ माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे हात मजबूत करावे आणि वरिष्ठांच्या निर्देशित निदर्शित सूचनेचे वेळोवेळी पालन करावे. नियुक्तीबद्दल आपले अभिनंदन तसेच पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसुरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.